Breking news. लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी एक दोन नव्हे तर तब्बल तीन मोठ्या आनंदाच्या बातम्या समोर आल्या आहेत. पहिली आनंदाची बातमी, काल मंत्रिमंडळाची मोठी बैठक पार पडली. या बैठकीत संजय गांधी निराधार योजना आणि श्रावण बाळ योजना यामध्ये थेट 1000 रुपयांची वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. म्हणजे आता लाभार्थ्यांना जास्त रक्कम दरमहा मिळणार आहे. दुसरी आनंदाची बातमी, लाखो बहिणींना वाट पाहत असलेला 14वा हप्ता. मोठी शक्यता वर्तवली जात आहे की ऑगस्ट आणि सप्टेंबरचा हप्ता एकत्रितपणे म्हणजेच 3000 रुपयांचा लाभ या महिन्यात मिळू शकतो. नागपूर टुडे आणि टाइम्स नाव मराठीसारख्या वृत्तपत्रांनी याबाबत रिपोर्ट प्रसिद्ध केले आहेत. तिसरी आनंदाची बातमी, नमो शेतकरी योजना संदर्भात काल अधिकृत GR जारी करण्यात आला आहे. त्यामुळे शेतकरी महिलांच्या खात्यात लवकरच निधी जमा होणार आहे. लाडक्या बहिणींनो, या तिन्ही खुशखबऱ्या तुमच्यासाठी दिलासा देणाऱ्या आहेत. आता सगळ्यांनी एकत्र येऊन सरकारकडे मागणी करायची आहे की हप्ता वेळेवर आणि दुहेरी स्वरूपात मिळावा. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक बहिणीने कमेंटमध्ये लिहा की सपोर्ट आहे, जेणेकरून तुमचा आवाज थेट सरकारपर्यंत पोहोचेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.